आज मी रव्याच्या पोळ्या बनवल्या आहेत. तर रव्याच्या पोळ्या बनवण्यासाठी मी इथे 2 वाटे गव्हाचे पीठ घेतले आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून ती थोडं थोडं पाणी ओतत ओतत ती मळून घ्यायची आहे. एकदम जास्त पाणी ओतायचं नाही, थोडं ओतत ओतत मळून घ्यायचे. इथे अशा प्रकारे चांगली व्यवस्थित अजून मळून घ्यायची, मऊसर अशी झाली पाहिजे कणिक. थोडं पाणी घेऊन थोडं पीठ घेऊन अशा प्रकारे मळून घ्यायची. अशा प्रकारे ते व्यवस्थित अशी कणिक मळून घ्यायची आणि ह्या कणकेला मी आता थोडं तेल लावून ती झाकून थोडा वेळ भिजवण्यासाठी ठेवणार आहे. 15 ते 20 मिनटं ती भिजवण्यासाठी मी आता झाकून ठेवते. आता मी कढईमध्ये 2 चमचे तूप घेते आणि अर्धा वाटीपेक्षा थोडा जास्त असा गरा आहे तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. लालसर असा होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. मी आता तो काढून घेते. अशा प्रकारे इथे असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि आता तो मी काढून घेते. आता त्याच कढईमध्ये एक फुलपात्र दूध घेतले आणि 1.5 वाटी पाणी घेतले. त्याच्यामध्ये आता मी अर्धा वाटीला थोडी कमी अशी साखर घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे गोडीनुसार तुम्ही साखर थोडी कमी जास्त करू शकता. आणि आता हे व्यवस्थित उकळून द्यायचं आहे. उकळी आल्यानंतर 2-3 मिनटं चांगली उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर मी याच्यामध्ये आता तूप टाकले. त्याच्यानंतर वेलची पावडर टाकले आणि इथे मी काजू आणि बदाम याची पावडर करून टाकले. तुम्हाला नसेल टाकायची तर नका टाकू, पण छान लागते. तर मी ते टाकले आणि गरा ॲड केला आहे. गरा ॲड करताना अशा प्रकारे हलवून घ्यायचं लगेच, म्हणजे गरा ॲड करता करताच हलवून घ्यायचं, नाहीतर त्याच्या गुट्या होण्याची शक्यता असते. आणि लो टू मिडियम गॅसवरती 5 ते 6 आणि मध्ये मध्ये अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आता इथे आपला गरा रेडी आहे. आता तो गार होण्यासाठी आपण बाजूला ठेवायचा आहे. गार झाल्यानंतर आपण पोळ्या करायला घ्यायचं आहे. आता इथे आपला गरा गार झालेला आहे. तर मी आता पोळ्या करण्यासाठी घेते. त्यासाठी मी आधी आता थोडीशी कणिक मळून घेते, त्याच्यानंतर गोळा करून घेते. आता गोळा करून घेतला आणि अशा प्रकारे इथे मी हा अंगठ्याने इथे गोळ्याला असं आतमध्ये थोडं प्रेस करते आणि त्याच्यामध्ये आपण आता गराचा उंडा करून मी टाकला आहे. इथे मी आता गऱ्याचा उंडा करून त्याच्यामध्ये भरणार आहे. तर अशा प्रकारे गऱ्याचा उंडा करायचा आहे आणि तो याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे.
इथे अशा प्रकारे उंडा भरून घ्यायचा, आतमध्ये प्रेस करायचं आणि इथे अशा प्रकारे मिटवून घ्यायचं. जसं आपण पुरणपोळीसाठी भरतो त्याच प्रकारे इथे आपण भरून घ्यायचा. पिठामध्ये उंडा थोडा हे करून आपण आता लाटण्यासाठी घ्यायचं आहे. तर इथे मी पोळी लाटून घेते. अशा प्रकारे इथे उलटसुलट करून हळुवारपणे हळुवारपणे अशा प्रकारे कडेने आपण व्यवस्थित पोळी अशी लाटून घ्यायची आहे. थोडंसं पीठ लावून वरून असं पीठ लावून त्याच्यानंतर उलटी करून परत थोडं पीठ लावून असे हळूहळू कडेने पोळी लाटून घ्यायची. इथे पोळी आपली तयार आहे. इथे तवा तापवून घेतला आहे आणि त्याच्यावरती आता आपण पोळी भाजून घ्यायची. अशा प्रकारे थोडी पोळी वरती आल्यानंतर आपण पलटून घ्यायची आहे ती पोळी. पलटून घेतल्यानंतर त्याला तेल लावायचं आहे आणि तेल लावून घ्यायचं थोडं, परत आणि पलटी करून त्या साईडला तेल लावून घ्यायचं. कशी मस्त अशा टमटमीत फुगली पोळी. अशा प्रकारे दोन्हीकडे तेल लावून घ्यायचे आणि पोळी भाजून घ्यायचे. इथे कडेने भाजून घ्यायचे. व्यवस्थित अशी पोळी भाजून झालेली आहे आणि इथे आपली रव्याची पोळी तयार आहे.